आणि यानंतर cricket संदर्भात एक मोठी अपडेट पाहूयात. ऋतुराज गायकवाड चेन्नईचा नवा कर्णधार यावेळचा असणार आहे. महेंद्रसिंग धोनीनंतर यंदा ऋतुराज गायकवाड हा कर्णधार असेल. चेन्नईची धुरा आता ऋतुराज गायकवाडकडे असणार आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. वर्षोनवर्ष महेंद्रसिंग धोनी हा CSKचा म्हणजे चेन्नईचा कर्णधार असायचा, मात्र यावेळी ऋतुराज गायकवाड हा चेन्नईचा नवा कर्णधार असणार आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शशांक पाटील आपल्यासोबत आहेत. शशांक, आपण पाहतोय अनेक वर्ष महेंद्रसिंग धोनी कर्णधारपद त्याच्याकडे होता आणि त्यानंतर आता ऋतुराज गायकवाडकडे आलेला आहे.
अगदी बरोबर. धोनीचं कर्णधारपद आता ऋतुराज गायकवाडला मिळणार आहे. म्हणजे अखेर धोनी पर्व थलाव्या पर्व कुठेतरी कर्णधार म्हणून संपताना आता दिसतंय आणि त्यात मराठमोळ्या ऋतुराज गायकवाडला ही संधी मिळाल्यामुळे एकीकडे महाराष्ट्राचे किंवा मुंबईचे जे समर्थक असतील त्यांना आनंद होतोय. धोनी हा आतापर्यंत IPL मधील सर्वात जास्त यशस्वी कर्णधार आहे. त्याने 133 सामने जे सर्वाधिक येथे जिंकलेत आणि आता त्याच्याकडून ही धुरा थेट ऋतुराज गायकवाडकडे जाणार आहे. एकीकडे virat kohli, त्यानंतर रोहित शर्मा हे दिग्गजी कर्णधार पदावरून उतरल्यानंतर आता धोनी हा एक जुना प्लेअर म्हणत होतो जो कर्णधार होता, त्याच्याही आता पर्व संपले, ऋतुराज गायकवाडकडे संधी मिळाली. ऋतुराज गायकवाडने डॉमेस्टिक cricket मध्ये म्हणजे रणजी असेल किंवा विजय हजारे ट्रॉफी असेल त्यात केलेल्या उत्तम कामगिरीमुळे त्याला हे जी संधी आहे ती देण्यात आलेली आहे.
नक्कीच शशांक, आपण बघतोय की कर्णधारपद त्याच्याकडे गेलेलं आहे. सगळ्यांसाठी अभिमानाची बाब. इव्हन तो मराठमोळा आहे आणि कधीपासून त्याचं जे आपण कर्तृत्व आहे ते पाहतोय, त्यामुळे सगळ्यांच्याच माना आणि उंचावलेल्या असतील. तर आपण पाहतोय की महेंद्रसिंग धोनीनंतर यंदा ऋतुराज गायकवाड हा कर्णधार झालेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि महेंद्रसिंग धोनी यानंतर आता यंदा ऋतुराज गायकवाड हा मराठमोळा मुलगा आता कर्णधार असणार आहे. धन्यवाद शशांक.